कुटुंब समाजाचा एक घटक आहे. समाजात कसे राहायचे हे व्यक्ती कुटुंबात शिकतो. लोकसंख्या कमी होत आहे हा चिंतेचा विषय आहे, असे मत भागवत यांनी व्यक्त केले. लोकसंख्याशास्त्र सांगते की लोकसंख्या वाढीचा दर दोन पूर्णांक एक पेक्षा खाली गेला तर तो समाज नष्ट होतो. सगळं जग समाज सुरळीत चालावं, सर्वजण सुखी राहावेत यासाठी जो असतो तो धर्म धारणा करणारा असतो. शास्त्रात जातपातीच्या भेदाला स्थान नसते. मोहन भागवत यांनी कठाळे कुलसंमेलनात व्यक्त केलं.
असं स्वगौरव, त्याच्या आधारावर उन्नती होते. तो स्वगौरव प्राप्त करून देणे, स्वपरंपरा सांगणे, आणि ती ती परंपरा तपशिलाने वेगवेगळी असते, परंतु मुळात शाश्वत आहे आणि ती सगळ्यांची एक आहे, सगळ्या मानवजातीची एक आहे. धर्म जरी त्याला आज आपण हिंदू धर्म म्हणत असलो तरी हे फार ना नंतरचं नाव आहे. त्याचं जेव्हा शास्त्र लिहिलं गेलं तेव्हा त्याला मानव धर्मशास्त्रच म्हटलेलं आहे, कारण आपल्याला काही दुसरा धर्म वगैरे नकोच होता, आपण सगळ्यांना एक मानतो. आपल्याला हे फार पूर्वी कळलेलं आहे की हरी सर्वत्र भरला आहे, विश्वरूपच झालेला आहे, सगळीकडे पावित्र्य आणि चेतनाच आहे, ती एकच आहे. हे आपल्याला माहीत असल्यामुळे आपण सगळ्यांसाठी विचार केला, सगळ्यांसाठी जे केलं तेच आहे, त्याची आज विश्वाला जरूर आहे. आणि म्हणून या कुलसंमेलनाचा विचार तुम्ही असाही करा, त्याच्याच करता कुलसंमेलन असावं असं एकूण पाहून मला वाटतं. पण खूप परिश्रम केले, चांगला कार्यक्रम आयोजित केला. हा इतर कुलांनी सुद्धा अनुकरण करायचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं.